अंबड पोलीस ठाणे हद्दीतील विविध गुन्ह्यांमध्ये चोरी गेलेला मुद्देमाल आज मूळ मालकांना परत करण्यात आला. मागील वर्षभरात सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरीस गेल्या होत्या. या तक्रारींबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. अंबड पोलिसांनी त्याचा छडा लावत वर्षभरातील तब्बल 24,68,000 रुपयांचा मुद्देमाल आज मूळ मालकांना परत करण्यात आला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, आमदार सीमा हिरे, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे यांच्या उपस्थितीत सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम मूळ मालकांना परत करण्यात आली. यामुळे सर्व स्तरातून नाशिक शहर पोलिसांचे तसेच अंबड पोलिसांचे कौतुक होत आहे. मूळ मालकांना मुद्देमाल परत मिळाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. महाराष्ट्र 24 news bureau, CIDCO.
अंबड पोलीस ठाण्याअंतर्गत मागील वर्षात चोरी झालेल्या गुन्ह्यांमधील मुद्देमाल परत करण्यात आला. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर व माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्री देशमुख सर यांच्या हस्ते सदरचा मुद्देमाल 24,68,000 रुपयाचा मुद्देमाल लोकांना परत करण्यात आला. संपूर्ण झोन परिमंडळमधील सगळ्यात जास्त रकमेचा मुद्देमाल, सोन्या चांदीचे दागिने आणि कॅश, त्याचबरोबर कॉपर पट्ट्या यांचा देखील समावेश त्यामध्ये होता. ते सर्व मुद्देमाल आज लोकांना, नागरिकांना परत करण्यात आला व त्यांच्या प्रतिक्रिया ह्या पोलीस दलाविषयी अतिशय उत्कृष्ट आणि आनंददायी आहेत. धन्यवाद.
या अशा घटना घडू नये म्हणून तुम्ही नागरिकांना काय
अशा घटना घडू नये म्हणून नागरिकांनी आपण सतर्क राहावे. CCTV camera आपल्या घराच्या बाहेर आणि आजूबाजूला बसवावा. त्याचबरोबर नागरिकांनी आपले सोनं हे लॉकरमध्ये ठेवावं आणि कधीही घरी जाताना आपण शेजाऱ्यांना खरा शेजारी पहारेकरी, आपला शेजारी खरा पहारेकरी, शेजारच्यांना सांगून जावं आणि कोणतीही गोष्ट आपण ही म्हणजे सुरक्षित न करता, सुरक्षित काळजी न घेता कोणतीही गोष्ट वापरू नये.
महाराष्ट्र 24 news bureau, CIDCO.